गाडी गाडीची वाट पाहते, गाडी नाही आली, काही नाही. गाडी गाडीचा टायमिंग माहित नाही. याला बोलवलं की बी येईना. किती वेळची उभी राहिली.
चला आता आहे ना घरी वाट पाहत असते. घरी काही कोण नाही, पण जरा चारा टाकायचा. काय कोण उभं आहे आज? जाऊन तरी पाहत. कुठं चाललंय
अं, चालली बाहेर.
बाहेर?
हा,
कुठले तुम्ही?
मी इथेच आहे.
इडलेच आहे
तुम्ही कोण?
कोण? मी मी बाबूराव आहे.
हा का?
हा, मी आहे इकडे राहतो.
बरं बरं.
तुम्ही एवढे उन्हात इकडे उभे राहिले
हा, मी गाडीची वाट पाहत उभी राहील.
गाडी?
हा.
आता उन्हाच्या काच्या गाड्या का बाई?
कोण आहे?
हा, सावलीत उभे राहिले.
हा
कोण येणार घ्यायला?
हा, येणार आहे माझा फ्रेंड.
कोण? मग फ्रेंड आहे तुम्हाला?
हा.
नाही, तुम्ही गावी चालले ना?
मग तुम्हाला केवढं पंचायत?
नाही नाही, विचारलं तुम्ही रस्ता तुम्ही उन्हाच्या ना, मग म्हटलं बाई माणूस येते म्हणून दया केली बाबा मी. विचारू पा कुठे झाली.
नाही, सावलीत उभी राहिली ना आता मग.
सावलीत राहिला का?
हा, काय ना, बाहेर जायचं थोडं आम्हाला.
हा का? काय तो आता येणार बाय उभे राहून काही उपयोग होणार नाही.
हा. मग
गाडी काही लवकर येणार नाही इकडे उन्हाची.
हा का?
त्यापेक्षा तुम्ही तिकडे चला. तुम्हाला पाच पाच वाजता आहे.
गाडीचं टायमिंग काय? अरे देवा, अहो, पहा ना, माझा फ्रेंड बी आहे ना, अहो, किती वेळची वाट पाहते.
हा, खेड्या गाड्या लेट राहते. फोन करू पाय येतोय काय?
येतो येतो करते फक्त.
मग पाय मग तोही चाटा मारून राहील तुम्हाला. बरं आला ना तर फोन आला ना तर आपल्याकडून फोन येईल त्याला.
हा बर.
तुमचा फोन आहेच संग.
हा
मग आला का सांगायचं पाहिजे इकडे बाबरावच्या घरी बसेल म्हणा. हा, मग चला मग घरी पाणी बिणी पिऊ आपण.
हा हा
हा, अहो एकटा करू उन्हात उभे राहणार तुम्ही.
हा हा
चला.
हा, खरंच तुम्ही किती चांगले हो.
अहो आता काय सांगा,
चला.
चल एवढे राहतोय मी.
इथं का?
हा, हे ट्रॅक्टर हे सगळं आपलेच आहे.
तुमचंच आहे काय हे वावर बिवर पी का?
हा, हे शेतीवाडी सगळे आपले.
लय मोठे हो तुमचं.
हा, लय लय काय करायलाच नाही कोणी बाई मात.
तुमची बायको?
बायको आहे ते आता माहेर गेली आम्हाला सांगा.
हो का? तुम्ही नाही गेले?
हा, दोन नाही, मी काय घरी पाहिजे ना कोणतरी.
हा, बरोबर आहे.
असं पोरायला तिला पाठवले. हे बघ साऱ्या चिकाच्या गोण्या भरून तुला आहे.
हा,
हा हा, आंबट चिकाच्या पाय.
तुमचं आहे काय सगळं?
हा, हे सगळं आपलं.
थंडे हो.
हा, बरं मग काय होतं आता तुम्ही बसते काय गोण्या? हो मॅडम, तुम्ही तोंड का बरं उघडे?
हा,
काही दुखत आहे का तुमचं?
नाही हो, ऊन लागतं म्हणून.
हा काय? आता सावलीला आलं, उघडा ना आता.
हा. अहो, माझ्या मित्रांनी पाहिलं मला, तू कोणाच्या पुढे तोंड उघडं करते का?
अहो मित्र यायच्या आत वाटलं परत बांधून घेता येईल.
असं करू का?
आता नाही तर मित्राचा फोन येणार ना अगोदर.
हा,
आणि मग मग फोन आला की टप्पे बांधून घेऊ.
कधी
तसं मला तसं कसं काय दिसल?
तुम्हाला काय पाहायचं आता?
तुमचा चेहरा तर पाहू द्या.
पा
हा, आता पावर किती भारी दिसत ती.
हा ना,
मग हं?
पाणी गेली पाच का नाही तुमच्या घरी?
पाणी पाहिजे तुम्हाला? अरे पाणी नळाला पाणीच नाही आलं आज.
मग आता
बिसलेरी आणायला जावं लागेल गावात.
बरं, इथं बसू का तुम्ही?
लय ताण लागली तुम्हाला?
हा, उन्हात उभी होती ना मी. हा
बिसलेरी पाणी आणतो तुम्हाला शेजारून.
हा हा, लवकर या पण इथे इथं कोण नाही.
हा, येतो घेऊन, थांबा. हा, लगेच आलो. हो, बर बर.
खरं लय चांगला माणूस दिसते ह्या हात. मस्त द्या दाखवली त्याला. तिचं घर बी लय मोठं आहे, ढोर आहे, वावर आहे, सगळे. ले
दर
लवकर चाललं.
हा मग तिथे शेजारी जवळ आहे ना.
हा
हा ताण आहे, ताण भूक की भूक जाणावा माणसानं, बरं आहे की नाही? पण मग
तुला प्यायचं का?
नाही नका.
मग काय म्हणता तुम्ही अजून?
अं, मी काय म्हणतो, अं, तुमचं लग्न झालं का?
हा नाही नाही,
नाही? मग आता हे कवर बॉयफ्रेंड आणि हे कवर. हा
त्या संगच लग्न करायचं मला.
हा का? चांगला का? हँडसम आहे का?
मग लय मस्त आहे.
हा मामा दिसतोय का?
हे पा फोटो.
नको त्याचा नको फोटो दाखवू मला.
हा
मग त्याच्यात काही प्रॉपर्टी पैसा वगैरे आहे का?
त्याच्यावर काहीच नाही, काचा पैसा काच काय, पण तो मला आवडतो म्हणून.
फक्त त्याच्यात काहीच नाही, प्रॉपर्टी नाही, पैसाही नाही.
फक्त घर आहे राहिलं खोपडीवाणी.
अरे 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 अगं मग एवढं मोठं आहे, प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, सगळं आहे, बंगला आहे.
हम्म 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 पण तुमचं लग्न झालं काय फायदा आता तुमचं?
हा कोणाचं नाही? माय एकदा वयल आहे,
मग तेच म्हणते, लग्न झालं आता काय फायदा?
पण जा दे त्याला, मी फारकत देऊन टाकेल, तुला काय करायचं?
फारकती.
हा तू जर तयार असेल तर बघ.
तो मी चालली होती तर तुम्ही इथं आणलं मला बळजबरीने.
हा.
काय विषय काढायला आले तुम्ही?
नाही नाही, काय राहतं माहिती आहे का, बळजबरीचा नाही विषय.
हा
आणलं तुम्हाला पाणी प्यायच्या निमित्ताने आणलं बरं, म्हटलं मग तुम्हाला पाचला गाडी आहे, पाच पाचला सोडून देऊ, पण तोपर्यंत काहीतरी आपल्या गप्पा गोष्टी झाल्या पाहिजे ना.
हा हा पण मग मग हे असे गप्पा गप्पा करायला आले तुम्ही?
मग आता काय बोलायचं, मग आता सांग बरं दुसरं.
काय बोला, चांगलं बोला.
सुख दुखाचंच बोलून राहिले आपल्या दोघांचं.
हा हा
तर तोपर्यंत तुमचा चेहरा बांधला होता ना, तर तो मग तोपर्यंत मी तुम्हाला चांगलंच बोलत होतो, पण आता काय झालं, तुम्ही चेहरा सोडला ना तर मान मनच पगळलं डायरेक्ट.
हा हा हम्म. मग पगड
हा
मग आता
तर माझी इच्छा आहे बा आपण लग्न करू दोघं बा.
आपण माझ्या मित्राचं काय होईल मग?
अरे दे त्याला दांडी मारू, काय मित्र घेऊ बसली.
काय येऊन फसली मी इथे, बळजबरी गळ्यात पडलं माझं. लग्न कर लग्न कर. आता माझ्या मित्रा सोडून ते काय साठी म्हाताऱ्यासाठी त्याला काय सांगू मी?
बरं मी काय म्हणतो, ऐक ना, अगं अशा बाय किती करते याला, या बाय याला सोड, याला धर, याचा झाला का त्याचा तिसरा धर, असं लय जगात काय चालू आहे माहितीये का?
मग हा हा अहो करत्या. हा
या बाय आज एकाच केलं ना तो चार सहा महिने लगेच दुसरा.
हा मला वाटतं तुमच्या संग असं होईल काय ना.
हा त्याला काय होतंय? नाही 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 तसं नाही, मी आतापर्यंत लय बाय बरोबर का असं हे करू पाहिलं.
नाही पण बाया बाया तसं करतात मला माहितीये, पण मी नाही करू शकत तसं.
हा अगं मी काय तर मी ना आतापर्यंत लय बाय लफडे करून पाहिले, ते सक्सेसच झाली नाही.
हम्म हा पण मग मी का टेम्परवारी का? माझं आधीच लपड आहे माझं आहे.
काय अगं आहे म्हणून तुला सांगू राहिले ते, ते सोड माधर.
तुमचं धरून काय करू मी?
मग तुला लफडे
त्याच त्याचं धरेल मी एकदाच.
हा का?
मग
बरं मी काय म्हणतो, हे बघ आता वेळ वेळ काय घालू नको.
हा काला
आणि तो बॉयफ्रेंड येईपर्यंत आहे ना तोपर्यंत दम काही निघा ना मला, त्यापेक्षा तू ना आता चल आपण.
हा हे काय बोलायला लागले तुम्ही? दम निघे ना मला.
नाही नको येडपणा करू, चाल.
नाही हो. नाही नाही नाही, तुम्ही यासाठी आणलं का मला?
अगं चाल, मग तुला काय आणलं का इकडे म्हणजे? हा
सोडा मला, यासाठी आणलं तुम्ही?
का त्यासाठी?
तुम्हाला बायको आहे, तुम्हाला समजायला पाहिजे.
अगं बाईक माल बा आमरासाला गेली तीन दिवसापासून.
तुम्हाला सांगितलं माझा बॉयफ्रेंड आहे, मी नाही करू शकत असं.
अगं काय बाय बॉयफ्रेंड धरला लावतो त्याला, म्हणतो का तुला तुला म्हणतो का त्याला सोडून दे?
अहो पण मी धोका नाही देत त्याला.
काय धोका नाही देत त्याला, काय लेवटू काय?
तुम्ही कधी कोणा प्रेम केलंय का?
मग किती केलं तरी महागात झाली.
केलंय?
हा मग माय प्रेम असेच राहते, आले का धरायचे सोडून द्यायचे.
आई. हा का? पण मला सांगून काही उपयोग नाही ना, माझा अगोदर चालू आहे.
हा ना
मग मला सांगून काय तुमचं काही कमी होणार आहे का?
बरं चला जाऊ दे आता, एकदा चान्स दे बरं.
नाही हो, सोडा सोडा सोडा, नाही नाही नाही
चाल चाल ऐक काय सोडणार
कोण आहे? काय आरडाओरडा चालू आहे इथं?
सोडा मला.
कोण आहे इथं?
तुम्ही यासाठी आणलं का?
कोण आहे? कुठली तू?
अहो हवालदार साहेब, बरं झालं तुम्ही आले. अहो मला बाहेर जायचं होतं, मी तिथं उभी होती अ, उन्हात. मग मी साईत उभी राहिली. हे काय म्हणे, चाल बाई तुला पाणी बिन देतो म्हणा.
काय रे, तू कुठली आहे?
आणि आता आलं मी काय इथलीच आहे.
तुझं याचा काय संबंध?
काही संबंध नाही,
काहीच नाही आमचं, काहीच नाही.
त्याचा काय संबंध बाई?
काही संबंध नाही.
काय रे भाऊ?
काय झालं, मी गावातून येत होतो, ही पोरगी ना एकटी स्टँड उभी होती.
हा
आता एकटी उन्हाचा कर मोकार आणि हिनं तोंड बिन बांधेल. अरे म्हणलं गाडी गोडी नाही, मग तिला विचारलं कुठे जायचं बाई, ती म्हणा गावाला जायचं.
हा,
अरे म्हणलं बाई गाडी पाच वाजता आहे.
तुला कुठे जायचंय? यांनी काय तुला फसवून आणलं का?
हा लाडागुड लावून आणलं ना, आता मग चाल घरात.
अरे
नाही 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 पाच वाजेपर्यंत म्हणलं उन्हात उभी राहायची ना तर घरी चाल म्हणलं.
मग घरी आणून काय केलं यांनी?
पाणी बिणी दिलं.
हे म्हणतात घरात चाल म्हणतात, तो बॉयफ्रेंड असतो.
काय रे भाऊ,
मग तू घ्यायला व्यवस्था घरात आल्या काय झोप म्हणलं आराम कर. हा काय चुकलं बाको दादा तुम्ही सांग.
ते म्हणतात मग दम निघत नाही, दम तुला पाहिलं तर.
अच्छा दम नाही काय?
दम निघत नाही म्हणजे काय?
अरे मला बायको पोर आहे दादा, ही बाई काय आरोप करायला
मग कसं काय दम निघत नाही?
माझ्याकडे पैसे पण लग्न कर, माझ्या बायकोला फारकत देतो म्हणे मी.
नाही
नाही हो, काय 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 होईल बा दादा, ही बाई काय आरोप करायला पाहिजे तिला कस काय?
नाही, कसं काय सांगेल ती असं आरोप कसं काय करेल? तिला गोडीत घेऊन आली.
शेवटी बाई माणूस आहे ती दादा, तुम्हाला माहित नाही का हो?
मग तिला ती बाई माणूस आहे, तिला गोडीत घेऊन आला नाही इथं.
मग गोडीत झालं मग तुला काय हुशार गळ्या दिल्या
मग गोडीत आला आणल्याच्या नंतर तिला काय म्हणतो घरात घुस म्हणजे काय?
घरात कुठे म्हणजे आराम कर, फॅन चालू कर आणि पाच
असे बोललेच नाही, असे नाही बोलले,
तुला चार वाजता स्टँड पोहोचून देतो. मग काय चुकलं मागलं?
चार वाजता स्टँडवर पोचून दे.
हा पाचला गाडी ना,
का
असे बोललेच नाही मला.
खरं तरी बोल. हा मग हम्म आणि तिचा
अहो मला करायचं राहिलं असतं का सांगलं असतं?
हे काय आहे?
तिचा बॉयफ्रेंड आहे.
हा आहे,
असे धंदे कवापासून करू राहिले तुम्ही?
मी आजपासून करीतच नाही आता.
मग हे कसं काय केलं तुम्ही आता?
कसं केलं म्हणजे ना काय झालं, ती पोरगी तिला एकटी उभी होती म्हणून म्हटलं दया आली मला.
तुझं याचं काय आहे का बाई?
काहीच नाही
मग मग
ओळख नाही पाळख नाही आमची.
आहे का?
कसं काय आणलं?
आता आपल्या पुरीवाली आणलं तिला.
मग पूर्वाने आणलं तिला काय म्हणतो घरात घुस.
घरात आरामाला म्हणलं.
अरे बस नावच नाही काढलं ते ना.
हे बा आता क्वाटेमध्ये क्वाटेमध्ये गादी बिदी फॅन आहे म्हटलं.
काय सांगते ती? तुम्हाला माहिती आहे ना
अहो साहेब, ते म्हणत होते की तो बॉयफ्रेंड आपण उरकून घेऊ, चाल लवकर, दम निघे ना मला.
काय उरकून घ्यायचं तुमचं
काय म्हणत होतो म्हणलं, तो आता ना भजे काढ, मला भूक लागली होती.
नाही नाही, भजीचा विषय नाही.
म्हणलं एक भज्याचा गाणं काढ, आपल्या उरकून घेऊ बुवा असं.
असं?
हा.
मग केलं का तुम्ही जेवण?
काय आता जेवायचा टाइम, ती गागायला लागली, ती बरं मी या नाही करीत, ती बरं या नाही करीत.
मग केव्हा करत असत्या
ती गागायला लागली, मग तेवढं तुम्ही आले.
अहो साहेब, तुम्ही काय यायचं ऐका लागले.
ने- नेमकं करायचा टाईम आणि तेवढं तुम्ही आदळले.
तुम्ही या मुलीला फसू राहिले.
कोणला काय फसवले काय दादा बोला तुम्ही.
या मुलीला. चला तुम्ही दोघं चला बरं पोलीस स्टेशनला चला बरं. ए चल का तुझा बोला कर त्याला फोन कोण तुझा आहे तो त्याला फोन कर.
अहो पण माझा काही संबंध नाही ना साहेब. अहो ते मला ब- बोलणार नाही डबल असं केल्यावर.
नाही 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 असं काय नाही. मग
नाही नाही बोलूनच घ्या बॉयफ्रेंडला, बोलूनच घ्या, फ्रेंडला बोलूनच घ्या पोलीस स्टेशनला.
चल बोलव बाई,
हा.
हा थांबा, बोलवते.
बोलव त्यांना.
बोलू काय तिकडे गेल्या फोन कर, इकडे कोणा ती फोन करतील.
नाही, इथंच फोन करते तुमचं चालते मी काय क-
काय काय
हा राहुल, अहो या बाबराव काका मला फसून घरी आणलं, मी तुझी वाट पाहत होती. हे म्हणतो चल घरात, मी तो बॉयफ्रेंड उरकून घेतो, लवकर ये. हा आलं.
कुठला आहे हा राहुल?
आ आम्ही शेजार शेजार राहतो.
कुठला आहे?
ते शेजारी शेजारी राहता ना?
पाहिलं पाहिलं का? हो दादा, विचार करा, शेजारी शेजारी चालतं, मग मीच काय केलं?
हो. आता तुम्ही लांब आहे, ते शेजारी शेजारी आहे.
हा.
अहो पण याचं लग्न झालं, हे माझ्या वयात आहे का?
अहो पण मी जवळ जाईल ना.
पण वय काय तुमचं, तुझं वय काय?
लग्न झालं, पोर येत, पोर येत.
हा तुम्हाला पोरं सोर आहे. ती ती को- कोणी मला सतरा अठरा वर्षाची.
तुला पोरसर नाही ना अजून?
साहेब, मी जाऊ का?
कुठं?
माझा बॉयफ्रेंड येणार आहे.
नाही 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 असं नाही.
हो चालली ती.
तुम्ही आता चला, तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
आम्हाला दोघांना मध्ये घालता ना?
बघ काय का कडक बंदोबस्त निघाले. हा हा मध्ये ठेवून दिल्यावर परत जामीन नाही आता.
काय आता? बरं आता दोघांमध्येच राहायचं आता.
तुमच्यामुळे फसली मी, मला जायचं होतं माझ्या बॉयफ्रेंड
हा तो
चला
संग.
जर गागली असती ना, गागली असती ना, आपलं उरकलं असतं ना, तर हे काल आले असते.
चला तुम्ही चला तुम्ही तुम्ही आता नंतर तुमचं उरकू तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये उरकून
हा.
तुमच्यामुळे झालंय सगळं.
दाखवतो.
म्हणजे तुला आता बॉयफ्रेंड, आता बॉयफ्रेंड नाही, मी नाही, चाल.
चला तुम्ही, चला चला तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
हा दोघांची गिरली आता, चाल.
चला
अहो मला जायचंय.
चला चला तुम्ही चला.
मग हात नको देऊ, मग हात नको देऊ.